श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच आपण त्याला शरद पौर्णिमासुद्धा म्हणत असतो. तर ही कोजागिरी किंवा शरद पौर्णिमा कधी आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. चंद्रोदयाची वेळ कधी आहे, चंद्रोदय कधी होणार आहे, त्याची वेळ काय आहे ते सर्व बघणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला आर्थिक अडचणी असतील किंवा आर्थिक कमतरता तुमच्यामध्ये भासत असेल तर कोणता उपाय तुम्ही केला पाहिजे तेच आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. या वर्षातील आश्विन महिन्यातील पौर्णिमा सहा ऑक्टोबरला आहे. पौर्णिमा सुरू होणार आहे सहा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी आणि पौर्णिमेची समाप्ती होणार आहे दुसऱ्या दिवशी सात ऑक्टोबरला सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांनी पौर्णिमेची समाप्ती होणार आहे. आता चंद्रोदयाची वेळ असणार आहे सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी. आता तुम्हाला तर माहीतच आहे की आपण कोजागिरी पौर्णिमेला म्हणजेच आपण पौर्णिमेच्या रात्री चंद्रप्रकाशात खीर किंवा दूध ठेवत असतो आणि चंद्र त्या दूध म्हणजे चंद्रप्रकाश त्या दूधमध्ये पडावा, त्याचं प्रतिबिंब त्या दूधमध्ये किंवा त्या खिरीमध्ये दिसावं आणि तो प्र तो ते दिसल्यानंतर तो प्रसाद म्हणून आपण ग्रहण करत असतो. ते आपण सर्वजण करतच असतो. शरद पौर्णिमेच्या रात्री म्हणजेच कोजागिरीच्या पौर्णिमेच्या रात्री आपण माता लक्ष्मीची माता लक्ष्मीची आणि विष्णूंची पूजा केली तर आपल्याला आपली आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होते. या कोजागिरी पौर्णिमेला आपल्याला रात्रभर जागायचं असतं. आपल्याला या कोजागिरी पौर्णिमेला जास्तीत जास्त भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करायची असते. त्या दिवशी आपण माता लक्ष्मीच्या मंत्रांचा, स्तोत्रांचा स्तोत्रांची सेवा करू शकतो. स्तोत्र म्हणजे आपण श्रीसुक्तम म्हणू शकतो, महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकतो. तुम्हाला माहीतच आहे माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा जास्तीत जास्त प्रिय आहे. त्यामुळे आपण विष्णू सहस्रनाम नक्की म्हणावे. आता काही जण जागतात रात्री बारा वाजेपर्यंत तर काही जागत नाही, हे ज्याचं त्याचं आहे. मला शक्य असल्यास तुम्ही नक्की जागरण करावे. कोजागिरीची रात्र ही चंद्राची रात्र आहे. ही रात्र आपल्याला मनाला एक शांतता आणि आनंद देऊन जाणारी असते. हा दिवस सेवेसाठी सुद्धा जास्तीच महत्त्वाचा मानला गेलेला आहे. आता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी तुम्ही व्यंकटेश स्तोत्रसुद्धा पठण करू शकतात किंवा गीतेचा पंधरावा अध्यायसुद्धा तुम्ही पठण करू शकतात.
लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे या दिवशी सेवाही करणं तितकंच महत्त्वाचं आहे. लक्ष्मी प्राप्ती म्हणजे काय? लक्ष्मी ही खूप अनेक प्रकारची असते. त्यामध्ये आहे लक्ष्मी, गुणलक्ष्मी, पित्तलक्ष्मी, महालक्ष्मी, भावलक्ष्मी अशा सर्वच प्रकारच्या लक्ष्मी या दिवशी जास्त प्रमाणात जागृत असतात. या दिवशी जागरणाला सुद्धा जास्त महत्त्व आहे आणि हा दिवस फक्त वर्षातून एकदा येत असतो, त्यामुळे आपलेही काही कर्तव्य बनते. कोजागिरीच्या रात्रीला साक्षात इंद्रदेवसुद्धा पृथ्वी पृथ्वीवर येत असतात. कोजागिरी पौर्णिमेचा लाभ अवश्य घ्या. एवढी पवित्र असा दिवस आहे हा. कोणाकोणाला इतक्या सेवा करणं शक्य होत नाही. लहान बाळ असतात, त्यामुळे त्यांना कोणालाही एवढ्या सेवा करणं शक्य होत नाही. तर त्यांच्यासाठी माता लक्ष्मीचा एक मंत्र आहे, ते तुम्हाला सांगते. तो मंत्र असा आहे, ओम श्री महालक्ष्मी नमः. मंत्राचा जरी तुम्ही जप केला तरी तुमच्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होईल. पण याचा अर्थ नाही की तुम्ही दुसऱ्या सेवा करू शकत नाही, तुम्ही दुसऱ्या सेवासुद्धा करू शकतात. मला एक सांगते, या दिवशी केलेली उपाय, या दिवशी केलेल्या सेवा हे नक्कीच लाभदायी ठरत असतात. कोजागिरी पौर्णिमेला आपण चंद्रदेवाच्या प्रकाशामध्ये दूध ठेवलं आणि त्या चंद्र त्या दुधामध्ये चंद्रप्रकाशाची किरणं त्या दुधामध्ये पडल्यानंतर ते दूध एक अमृतासारखं बनत असतं. चंद्र हा मनाचा कारग्रह मानला जातो. तुमचं मन अस्वस्थ असतं तेव्हा तुमचा चंद्र खराब आहे असं म्हटलं जातं, असं ज्योतिषशास्त्रामध्ये म्हटलं जातं. आता तुमचा चंद्र खराब असेल तर या कोजागिरी पौर्णिमेला आपल्याला चंद्राची जास्तीत जास्त सेवा करायची आहे, म्हणजेच आपल्याला आपला चंद्र प्रभावी बनवायचा आहे. ते कसे? तर आपण चंद्राला अर्घ्य देऊ शकतो. चंद्राची आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर चंद्राला मनापासून नमस्कार करणं. असं सांगायला गेलं तर म्हणजे हा दिवस आहे तो जास्त सेवेसाठी आपण साजर करूया. आपण दुसरं काही करतो, गाणे नाच गाणं करतो, पण त्यासाठी आपण सेवासुद्धा करूया. लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा हा अत्यंत प्रभावी असा दिवस आहे, त्यामुळे जास्तीत जास्त सेवा करा. त्या दिवशी केलेली सेवा आपल्याला जास्तीपटीने पुण्य देऊन जाते आणि आपल्यावर माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होऊन जाते. हां, माता लक्ष्मीची सेवा करत असाल तर त्याचबरोबर विष्णूंची सुद्धा सेवा करा, कारण माता लक्ष्मीला विष्णूंची सेवा प्रिय आहे. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तुम्हा सर्वांना माझ्याकडून कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.